मग राणीनं त्याला वसा सांगितला पुन्हा तिसऱ्या मजलेस केली स्वयंपाक केला राजाला मुलांना आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हाकारा पिटा रे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक दोहात उडाला होता एक सरपान खाल्ला होता त्यामुळे बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐक ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे र येते मग ती राणीकडे आली राणीनं पहिल्या तिला कहाणी सांगितली तिने चित्तभावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला दोहात पुराला होता तो आला सर्पानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई बाई कहाणी ऐकल्याच हे भय मग वसा घेतल्याच काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं तिलाही वसा सांगितला पुन्हा चौथ्या मजले स्वयंपाक केला राजाला वाटलं मुलांना वाटलं आपलं घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काणा डोळा मांसाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालथा होता तो उदाणा केला सहा मोते होती ती मोते त्याच्या बेंबीवर ठेवली ती मोते आपण घेतली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याच काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगे पाचव्या मुलगा मला घरी अस स्वयंपाक सूर्यनारायण जिपायला साथी दरवाजे उघडले लोहगंगा ताणू तापले जेवायला केली सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते म्हणाले अग अग कोणा पापिणीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होतं तिनं आदित्वारी वळजणी खाली बसून केस विचारले काळ चवाळ डोईचा केस वळजणीची गाडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला कोळी विक्याला राजाच्या म्हातारीला कोणा डोळा मांसाचा गोळा इतक्यांदा जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तो आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचसा उत्तरी सुखाली सूर्यदाराण्याची कहाणी आदित्य राणूबाई कहाणी सप्तमी दिवशी जरूर ऐका आठपाठ नगर होत त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य संविधान फुल दूरवा आणायला रानात जात असे तिथं नागकन्या देवकल्या वसा वस्त होत्या ब्राह्मणांना विचारलं काय बाया तो कसला वसा वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उदशील मानशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उत्त नाही मात नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या स्नान पाणी पानावर आदित्य आदित्यरानुबाई काढावी सहा रेघांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातो करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानफुल व्हाव पूजा करावी पानाचा विना फुलांचा झेला दशांतांचा धूप गुळाखोब्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथसप्तमी संपूर्ण करावं संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या गोटव्यांची खीर लोणकड तू मेहून जेवू सांगाव असेल तर चिरचोरी द्यावी नसेल तर जोरगळ्री द्यावी नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं गेला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावून धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिऊ लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं भिऊ नका कापू नका तुमच्या मुली आमचे येथे त्या आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणाला लगीन करून मुली दिल्या एक राजाचे घरी दिली दुसरी प्रधानाचे घरी दिली गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा खा पाणी प्या बोल खात नाही पाणी पीत नाही माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तेथून तिघाला घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गोल खा पाणी प्या गोल खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर आई तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरणीची सहा मोदी आणली तीन आपण घेतली त्याने मनोभावे कहाणी सांगितली चित्तभावे ती ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोन विचारलं मुलींचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दरिद्रानं फेटली व्याप्ली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती नांदत आहे इकडे जी झाल होती तीन आपल्या सांगितले मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन गे पहिल्या आदितवारी पहिला, पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अक अग, अग दासी नो तुम्ही दासी कोणाच्या आभी दासी प्रधानाच्या प्रधानच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आला आहे कसा आला आहे कसा उभा राहिला आहे परसदार घेऊन या परसदाराने घेऊन आल्या हाऊ माखू घातलं पितापर नेसायला दिला जेवू खाऊ घातलं कोहळा पोखरला होनमोहोरा भरल्या वाटेस आपला जाऊ लागला तो सूर्य नारायण पाळ्याच्या रूपाने आला हातीचा कोहळा काढून दिला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दैवे दिलं नेलं कर्माचं कर्मा फळ पुढं उभं राहील मावशीनं दिलं होत पण सर्व गेलं पुढं दुसर या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासी तो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन खाऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं गाठी पोखरून हो ना हो ना मोहोरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण बुराख्याच्या रूपानं आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिलं ते सर्व कर्मान नेलं पुन्हा तिसरे आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखा प्रधानाचे घरी देऊन धाव माखू घातलं पीतापर देसायला दिला जेवू खाऊ घातलं नारळ पोखरून गोतमोहोरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीत उतरला तो नारळ गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुरालं चौथ्या आदित्वारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाणी उभा राहिला त्यालाही दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिले आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व आप उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी घाव घातलं माखो घातलं पाटाच बेसायला दिला प्रधानाची राणी आदित्वाराची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अक अक बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीनं सांगितलं मग ती बहिणीच्या घरी राहील श्रावणास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य राजाना बोलावो ना मावशी मावशी तुला छत्र आली चाम्रं आली पाय आले परवर आले बलारे पापिणीला छत्र मोठली चाम्रं मोठली पायी कोठले परवर मोठे बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावो आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणीने बाहेर गेले वाटेन जाऊ लागली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाटलं मुलांना वाटलं आपलं पान वाढून घेतलं तो आठवण झाली हाकारा रे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला गायफर माझ पोट भरलं पाहिजे असं म्हणून अस तो राणीकडे आला तशी सहा मोठे राणीन घेऊन की त्याला दिली ती आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्त भावे, भावे त्यानं ऐकली त्याची लाकडाची बोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याच एवढ फळ मग वसा घेतल्याच काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा कुतशील पाचशील घेतला वसा टाकून देशील कुत्त नाही मात नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढ दुसर या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाटला मुलांना वाटलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हाकारा पिटा रे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का यात शोध करा उपाशी नाही काही नाही मायाचा मरा विकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी बाई तो आला राणीनं सहा मोते घेऊन तीन आमर घेतली तीन मायाला दिली राणीनं कहाणी मनोभावे सांगितली चित्तभावे मायानं ऐकली माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगला मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाटलं मुलांना वाटलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करा रे हाटारे टांगोरा तो मुद्रा लोन योजना में नए बजट के बाद 10 लाख की लिमिट को हटाकर 20 लाख कर दिया गया है। बिजनेस लोन के लिए बैंक जाओ तो वहाँ बहुत सारे डॉक्यूमेंट्स के चक्कर में आपको घुमाया जाता है